तर काय बघू शकता. तर आता घेतल्यात कोसबा फोडायला. तर काय आपल्याकडे, तर आता बघूया, खूप भारी होणार आहे बघा गाईज, खूप भारी लागतंय. चाललोय, खूप पाऊस आलाय, तर फोन आहे आमच्याकडे, भिजला भिजला तर बंद पडू शकतो, काही एवढा गॅरंटीवाला फोन नाही. तर चला घरी, जंगलामध्ये आहे, कधी पण जनावर अटॅक करू शकतो आपल्यावर, त्याचे मुलं घाई करायला पाहिजे. पाऊस पण खूप आला. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघून वाटलंच असेल कुठं चाललोय, तर काय आज चाललोय आम्ही आज जंगलामध्ये, तर कोसबावर. तर चला जाऊया, कशी लागते, खूप आंबट असतात. तर चला तुम्हाला दावतो, खूप मजा येणार आहे, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. चला भेटूया पुढे, let's go. तर गायज बघू शकता कसा जंगल आहे बघा. तर चला चाललोय, फुल खूप जंगल आहे, तर चला जाऊया.
Few moments later.
तर बघू शकता आता रस्त्याला आहे, तर खूप डेंजर रस्ता आहे, इथं पडायची भीती आहे. तर बघू शकता बघा खाली कसं खास आहे ती. इथं पडला आता समजा तो वरतीच गेला, जाम डेंजर. तर वातावरण कसं दिसतंय बघा, खूप छान. तर चला जाऊया, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येणार आहे. तर चला.
Few moments later.
बघू शकता गाईज, खूप डेंजर उतरायची मारामारी. हो भाई साहब खतरनाक. तर बघू शकता तुम्ही, अरे बापरे.
Control, control Uday.
ओ तर हे आपली गँग आहे, तर ती पण खूप पुढं चालली आहे माझ्या, जरा जाऊ शकतो. तर बघा काहीच गावाकडचं वातावरण बघू शकता, खूप छान. तर गायज आता आलोय जवळ थोडे पास, तर कोशिब आता येणारच आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येणार आहे. आणि कुणी पण चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो.
Please like, share and subscribe my video guys.
तर गाईज खूप मेहनत चालू आहे, तर चला जाऊया.
Few moments later.
तर गाईज फायनली आपण कोसबावर पोहोचलो आहे.
तर चला तुम्हाला धावतोय, तर चला बघूया. बघा धावतो तुम्हाला, बघत राहा. तर गाईज बघू शकतात, ते काय दिसतं नाही, ते जरा छोटे आहेत ना त्याच्या करताना. तर गाईज बघा आता आपले एक आदमी चढतोय,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आपला गँगस्टर. तर बघत राहा ब्लॉग, खूप मजा येईल. हे बघा खूप छोटे कोसबा आहेत, ते दिसतं नाही. हे देखा, हे बघा आपले मित्र चढले आहेत. तर गाईज तुम्ही बघितलीच असेल, तर आता पाळा घेतल्या आहेत, तर तुम्हाला धावतो. तर खूप छान वातावरण आहे गाईज, खूप भारी. पाऊस पण पडणार आहे आता, खूप पाऊस आला आहे, तरी पण आम्ही कोसबावर आलोय. तर खूप भारी निसर्ग झाला आहे, तुम्हाला धावतो निसर्ग. आणि एक हा माझ्या मागं बसलाय बघा,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
खूप मजा येईल, तुम्ही बघत राहा ब्लॉग. तर बघा गायज पाडला इथं एक, हे एक टेंगुल बघू शकतात. तर इथं ठेवले आहेत, बघू शकतात, बघू शकतात गाईज. तर ते वरती चढले आहेत. तर बघा गाईज निसर्ग खूप भारी झाला आहे, बघू शकतात, खूप भारी निसर्ग, मस्त छान वातावरण. तर गाईज ते चढले आहेत कोसबावर, तर खूप भारी. तर धावतो तुम्हाला. तर गाईज फेकले आहेत खूप, बघू शकतात कसे भाजले आहेत, खूप पाडले आहेत, बघू शकता गाईज. खूप मजा येणार आहे खायला, बघू शकतात. हे पडतायत बघा, चढले आहेत मित्र लोक. हा इथं बसलाय, बघू शकता गाईज. चल फेक, खूप भाजला आहे गाईज, बघू शकतात. अटकला इथं, फेक. हे एक आलं पोटलं इथं, हे एक टेंगुल, याला आम्ही टेंगुल म्हणतो,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
टेंगुल फांदी. तर बघू शकता इथपर्यंत एवढी पाडले आहेत. अजून हा दिसतोय बघा गाईज, गावाकडचं वातावरण खूप भारी झालं आहे गाईज. कधीतरी घराच्या बाहेर पण निघून बघा कसं वाटतंय. आणि पाऊस तर खूप आला इकडनं बघू शकतात. पण सध्या वातावरण जाम भारी आहे ना, त्याच्याकरताने मी काय कोसब बिसब दिसत नाही, वातावरण धावतो. तर बघू शकतात दोन जण वरते आहेत, एक जण इथं आहे आणि आपण इथं आहे. तर चला धावतोय कशी फोडून खातात ते. तर काय बघू शकता.
Control, control, Uday.
I खूप भारी. तर खातोय आता, धावतो तुम्हाला कसे लागतायत ते बघू शकतात.
बघा.
तर बघू शकतात हे बघा गाईज, गाईज बघा किती छान मस्त वाटतंय खाऊन बघा.
Few moments later.
तर बघू शकता इथं पलस पण आहे, त्याची पानं खुडतोय गाईज बघा. याच्या पानावर खायचे आहेत आपल्याला. तर हे पानावर खूप छान लागतंय. कळले.
Control, control, Uday.
त्या आईला कुठं पण पडतंय. तर गाईज बघू शकतात मीठ मिरचा पण आहे आपल्याकडे. तर आता बघूया, खूप भारी होणार आहे बघा गाईज. यालाच तर म्हणतात गावठी खाणं.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
खूप भारी लागणार आहे गाईज, तर खाऊ शकतात.
Control, control, Uday.
है ना? तर बघा गाईज खूप भारी लागतंय,
अच्छा।
खूप आंबाट, खूप भारी लागते गाईज.
खूप भारी.
Few moments later.
इथलीच असेल तर भारी लागली गाईज, खूप आंबट पण होती. तर आता घरी चाललोय, खूप पाऊस आलाय. तर फोन आहे आमच्याकडे, भिजला भिजला तर बंद पडू शकतो, काही एवढा गॅरंटीवाला फोन नाही. तर चला घरी जाऊया, पुढं भेटू. तर बघू शकता काय घरी चाललोय आता आणि जंगलामध्ये आहे, कधी पण जनावर अटॅक करू शकतो आपल्यावर, त्याची मुलं घाई करायला पाहिजे.
अच्छा.
पाऊस पण खूप आला आहे. तर चला भेटूया घरी.
Few moments later.
तर काय आता एवढ्यात घरी पोहोचलो आहे, खूप पाऊस पडत होता. तर ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय बाय.